इकडे वरती येऊन बसलेली आहे, तिला घाबरवूया.
मी असतात दरवर्षी. मग काय असं काय?
नमस्कार, मी रमेश घेवडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. चला वरती आडीच चाललेलं आहे गवत कापायला. बाबा वगैरे गेलेत पुढे आणि बाबूचे आणि मी पाठून चाललेलो आहे भाकरी घेऊन त्यांना न्याहारी. हा डब्बा आहे, बाबा वगैरे गेलेत वरती. आता आमची वरती जमीन आहे ना, ती जमीन बघूया कुठे कुठे जमीन आहे. आणि आता गवत कापायचं आहे म्हणजे सुकं गवत गुरांसाठी. आमच्याकडे गुरं आहेत ना, तर त्या गुरांना आता खायला गवत वगैरे कापून ठेवलं. राखलेलं होतं ना गे, राखून ठेवलेलं होतं गवत.
होय.
आता ग आता पहिल्यासारखी नाही ना राखीत गवत, राखतात का ज्यांचे गुरं आहेत ते राखतात.
राखतात.
आणि कसं शेताला वगैरे गवत, हा दाढीसाठी गवत वगैरे लागतं त्यासाठी.
शेती असते ती पण राखतात.
आणि हे आहे आमचं होलीचा भाटला, इथे आमची होळी पेटते. आणि हे इथे टाकी आहे आमची पाण्याची, इथून आम्हाला पाणी जातं.
मैदान
तू काय आणलंयस? इला आणलंयस ना? हा काय इला गवत कापायला. आमच्याकडे हे इलाने गवत कापतात. कसं कापतात ना ते दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथे एकटाच बैल चरतोय. कोणाचा हा?
करून
आपला अनिल भामटे आहे ना, त्यांचा बैल आहे.
त्या तसा का काय का
एकच अट अण्णा. हे बघा, हे होलीचं बाटलं आहे.
त्या पोखाच्या पोऱ्याच्या नसतं ना एखादं
आणि इकडे आहे आमच्याकडे फोकात, आम्ही जातो इकडे. नऱ्या वगैरे आपला इकडे राहतो. आणि इकडे अर्धी घर आहेत, मध्ये हा एवढा गॅप आहे होलीच्या भाटल्यातला. चला चाललेलं गवताच्या वरडी आणायला. गवताच्या वरडी खाली घेऊन यायच्यात की हा संध्याकाळी आणायच्यात खाली, म्हणजे आता कापून ठेवणार आणि नंतर संध्याकाळी थोडं ऊन कमी झालं की घेऊन येणार खालती.
संध्येले आणखी माणसा टाकून
चला जाऊया.
ते घेणार नाही.
हे बघा आमच्या नऱ्याचं घर. काय करतेस गे? हा मी आलो परवाच्या दिवशी. होय, नऱ्याच्या आईश आहे घरी. हा नाही, परवा रात्री आलो. हा काल सकाळी उठलो झोपून. होय, नरण केला होता फोन, त्याला बोललो चल तर नाही आला. होय होय बोललाय तो. हा बघितलंय. होय होय. काय भाकरी बिकरी झाली?
होय बोलला मला. भाकरी बिकरी झाली काय? झाली ना? चल जरा गवत काढून येतो. हा, हे नऱ्याचं वरती एका साईडला घर आहे, वरती खालती आहे, त्याच्या खालती अनिलचं घर आहे, अनिल भामटे. ही सरकारी टाकी आहेत ना, आता इथून पाणी सगळ्यांना जाणार आहे. म्हणजे ह्या सरकारी टाकीतलं आता सगळ्यांच्या घरात नळ आलाय. म्हणजे लाईन तर गेले, लाईन आले ना गे, लाईन आले, पण आता पाणी येईल तेव्हा बोलायचं पाणी आलं घरी. आता तिकडे खाली खोदायचं काम वगैरे चालू आहे. आलं तर मग बरंच होईल सगळ्यांना, पाणी येईल. कारण आमचं पाणी भरपूर लांबून येतो तिकडून, निवळवाडीतून येतो ना की आपला केलावरून येतो. चला हे बघा आडीत जायला आमच्याकडे अशी वाट आहे वरती. हे बघा, ही इथून आमची जमीन चालू होते ह्या बांधाच्या वरून ना गे,
या बा ह्या बांध
ह्या बांधाच्या वरून इथून जमीन चालू होते. ह्या सगळ्या गावठी काजू आहेत लावलेल्या आतमध्ये. हा असा पूर्ण एवढा पट्टा पुढपर्यंत आहे आणि वरतून बांधानी काजूच आहेत सगळ्या. हे बघा असा सरळ पुढपर्यंत आहे.
ही परवाला हवी मागे गेल्या असता ते येत होते.
हे एक लावलेलं ना काजूचं झाड, इथे लावलं ते जगलं. बाकी अजून लावलेलं होत्या इकडून साईडनी, त्या नाही जगल्या.
नाही बाबा, ते नाही जगले मी नाही गेल्या आम्ही लोक यंदा कादवणी घेतली ते कुठे मी डालब्या खल्लीच गेली.
त्या गावठी काजू ना, हे बघा ह्या आहेत छोटी छोटी झाडं, ह्याला काजू धरतील यावर्षी.
होय, त्या उपटून होय पाणी
नाही बा आवाज.
हे बघा बाबा वगैरे लवकर आले पुढे आणि वहिनी आले आज मदत करायला. तिकडे पण आहेत वहिनी, काकू आले, इकडे अजून आहे वहिनी, सगळेजण मदत करायला आले. आप्पा इथे काढतायत गवत. हे झोपलेलं आहे ना गवत,
झोपलो तर
गवत झोपलेलं आहे बघा, असं कापायचं. जेवढं भेटेल तेवढं इलात घेऊन कापते ना.
हम्म.
आता पान गवत काढायचं का पान खायचं?
होय, माझं पाय पाय मोडलं आलं तर
व्यवस्थित धरायला नाही भेटत ना ते.
व्यवस्थित असं धरायचं जाम, मग काटा वेळ
गाडी बघा संध्या मुलांना गेली.
असं धरल्याशिवाय जाम होईल काय?
हा बरोबर.
काय नाही
इकडे खालती वहिनी वगैरे कापतायत.
मग पुढे ते कधी राहते जरा त्या
नाही, माझ्या बहिणी रात्री म्हणीत होती आता ना
हे एवढं कापलेलं आहे.
कालवण आणतात जरा मी आपलं कालवण ना तर
अजून इकडं
जी गाडवायला लागतं मुलींना, मला
बेलीभर गेल्या त्या
इकडे पुढं पण आहे ना.
पायाची बाई जमायचं नाही.
पुढचे तिकडे
हा हे बघा असं कापून एकत्र ठेवतात असे. नंतर मग ह्याच्या वरडी बांधायच्या, संध्याकाळी वरडी बांधून घेऊन जायच्या खालती घरी.
कधी
हे बघा हे असं झोपलेलं गवत आहे.
अशी आडवी नाही करणार, उभी उचल.
तुम्हाला काय समज कळतं
काकू काढते गवत, गवत काढते.
हा
कोण?
काढ काढ काढ.
अरे बावा गो होय हो काय ग मावशी सुकवण काय घालतेस? वय बोल. हा सुनंता बसलेली पायदणीवर मुंबईला बघितलं शपथ आठवण काढली सांगितलं सुनंताला.
मुंबईला गेलीस? हा.
अगं सांगे रात्रभर मी मुलं काढी ना तेव्हा तेव्हा
हा
हे बघा, असं गवत कापतात
दाखवली हे बघा बाबूची आई.
हा
मी म्हणजे बाबूची आई मी आपलं मनात म्हण त्याला म्हटलं त्यांना काय माहिती बाबूची आई कुठली ती.
हा.
अगं वय वनिताला मावशी सुकवण घालते, वनिता आपली ढवलते सुकवण गव गव.
चौकीजवळ.
हा वय वय बा. तर मी सुनंताला सांगताय मग चांगली दिसते.
हे एवढं पुढपर्यंत आहे, तिकडपर्यंत सगळं संध्याकाळपर्यंत होईल तेवढं कापणार आणि हे नंतर एकत्र वरडी बांधणार.
बरं रे बाय बाई कसा गणेश घेवा
हे काय एकत्र करतेस तू?
इकडं ठेवता तिथे काढायला घेता सगळा बाजूला करता.
हे कवाल आहे, कवाल. आपलं गवत इल्याने काढतात ना? हा बघा इला.
अगं बाय <laughs> I ग बाय
<laughs> थरू घातले. थरू कोणी घातला?
क जयरामनी पोकातल्या.
हा मस्त घातलंय.
हा होय चांगलं घातला नाही तर.
आपलं गवत वगैरे ना इल्याने कापतात. हे बघा असे कौलं बांधलेली आहेत, कौलं ठेवलेली आहेत एक एक, नंतर मध्ये एकत्र करून वरण बांधणार.
आ
हा.
दिसत <laughs> कापतोस तुम्हाला दिसतो काय?
दिसतो दिसतो.
धर आपला.
इकडे फिरव, दिसतो
हा
कॅमेरामॅन बाबूचे.
हा बाबूची आई त्यांना समजते काय कोण बाबूची आई ती? मोठी आई बोलते तिची.
हा हिचा हात बघा कसा चालतोय. ते हातात जोरात पकडायला लागतो ना? हा, मग ते व्यवस्थित येतो असा. हे असा ठेवून द्यायचं एका साईडला, आपला हात भरला की.
होय मग काय मी असतात दरवर्षी.
चला, बाकीची माणसं वरती गवत वगैरे कापतायत आणि मी आता इथे जे कापलेलं गवत आहे ना ते वरडी बांधलेले आहेत, ते आता घरी घेऊन जातो. मी जातो घेऊन. आता आप्पा आलेत वरण वलवून द्यायला, कारण वरण थोडी मोठी आहे. ते बघा तिथं त्या ठेवलेल्या आहेत वरडी आणि असं सगळं शिरं लावलेलं आहे. ही सगळी इथून आमची जमीन आहे इकडपर्यंत पुढपर्यंत. एकट्याने उचलणार नाही ती वरण. हे बघा इकडे ठेवलेले आहे. आणि इथे पावसाळ्यात पाणी उपलतं. यावर्षी उपललेलं आपण हो?
हा, पण खाली पडतो दररोज.
हम्म, ती जमीन अशी वरती येते आणि खाली सगळं जमिनीच्या खाली असं पाणी, म्हणजे गवताची लहर अशी वरती येते आणि त्याच्या खालती पाणी असतं. हे बघा ह्या वरडी आहेत बांधलेल्या. हे कापलेलं, हे कधी कापून ठेवलं होतं?
ते पहिले कापून
पहिलं कापलेलं हे गवत आहे. ह्या सगळ्या वरडी आहेत, ह्या घराकडे खालती घेऊन जायच्यात आपल्या बैलांना. हे बघा ह्या अशा बांधतात वरडी. तर त्यातली द्या मोठी मोठी द्या मग.
हा मोठी मोठी.
हां हां तिथे ते वरची बांधलेली त्या, ते एवढं जड नसतंय, ते सुकलेलं गवत आहे ना. हे काय इथली एक वरण घेऊन जाऊ, वरचीच काढा आणि त्याला बंद.
थांबा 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 थांबा, खाली घेतो खाली घेतो खाली घेतो.
हां हां सावकाश होत्या. त्याला बंद बघा कसे बांधलेले आहेत. हे कसला वेळ असतोय आपण
ते असंच हे रानात लेवल ते.
रानात भेटतात ते लाकडाचे, ते वेल सोलायचे ओल्या लाकडाचे, ते मजबूत असतात बांधायला. चला ही वरण घेऊन जातो मी. हे बघा वरण वलवून दिली ना आप्पानी, आणि आप्पा गेले परत वरती गवत कापायला. आता गवत कापून ठेवतील, त्या वरडी आता खाली नेऊन ठेवायच्या. किती मोठी आहे बघा. आणि वरती काय लागतंय काय ते बघायला लागतं, असं वाकून वाकून जायला लागतं. अशी वरण खाली घेऊन जायची. आणि ही एवढी जड नाही आहे, हलकी आहे, एवढं पण वजन नाही, कारण ते गवत सुकं आहे ना, त्यामुळे. बघा असं वरती लागतं ना तेवढं फक्त वाकून जायचं. ही अशी सगळी कामं आहेत बापरे. हे बघा ह्या वरडी इथे अशा वाड्याच्या बाजूला आणून ठेवलेल्या आहेत. ही आता मी घेऊन आलो, ह्या अगोदर आणलेल्या आहेत. आणि बाकीच्या जेवढ्या तिथे वरडी बघितल्या ना त्या सगळ्या घेऊन यायचे खाली. आणि हे असं कपडा घ्यावा लागतो टॉवेल, कारण ते ह्याची हे आहेत ना, हे कसवं आहेत ना, ह्यातल्या शर्ट बीटमध्ये आतमध्ये जाऊन आणि टोचत राहतात एकसारखे. असा टॉवेल घ्यावा लागतो वरती. दुपारची वेळ आहे आणि ह्या वरडी सगळ्या घेऊन यायच्या आता खालती. किती टाईम लागतोय काय माहिती.
तर चला आता घरी कोण नाही बघा, घर बंद आहे, सगळे आता वरती गेलेले आहेत. आपण पण जरा कामं करूया. आणि कोंबड्यांना काय सावलीत कशी येऊन बसलीत बघा, इकडे वरती येऊन बसलेली आहेत. तिला घाबरवूया. <laughs> लक्षात नव्हता तिचा, दंग होती ती. आणि हा कोंबडा बघा कसला आहे. ओ ओ ओ ओ मार मार मार, उडी मार उडी मार, मारला. तर चला व्हिडिओ इथंच एंड करतो. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि कोणाला गवत कापायला यायचं असेल तर या आमच्याकडे, अजून भरपूर गवत कापायचं बाकी आहे. सुरुवात झालेली आहे आधीपासून, थोडं बाकी आहे. चला व्हिडिओ इथंच एंड करतो. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय बाय.